शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओ देत असताना आपण कांदा रोपामध्ये जो मर रोग येतो किंवा पावसाळी वातावरणामध्ये आपण त्याची कशा पद्धतीने निगा राखू शकतो याच्याबद्दलचा आपण या ठिकाणी व्हिडिओ देत आहोत. आता व्हिडिओ देत असताना टाइम तर बराचसा झालेला आहे, पाऊसही वरून चालू आहे, परंतु प्रत्येक शेतकऱ्यांचे आज जवळजवळ कमीत कमी पंचवीस ते सत्तावीस अठ्ठावीस कॉल कमीत कमी शेतकऱ्यांचे आले असतील की आपण रोपामध्ये काळजी घेत असताना आपण कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे याचा एक स्पेशल व्हिडिओ आपल्यासाठी देणं गरजेचं आहे. त्यासाठी तुमच्यासाठी आजचा व्हिडिओ या ठिकाणी देत आहोत. त्यापूर्वी दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार, विलास आहेर, दुगाव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव दोनशे बावीस एकोणसत्तर तीनशे बावन्न.
बरं, आता एक सांगा, टोमॅटोचा प्लॉट बुकिंग केला आपण दहा दिवसापूर्वी, जास्त दिवस काही झाले नाही, बरोबर आहे?
हो. नाही, दहा दिवसापूर्वी. हो.
आणि रोपाचं पण तुम्हाला शेड्यूल आलेलं आहे, बरोबर आहे?
एकाच वेळेस आलेले दोन. हो.
आता पण तुमचं काम आम्हाला पसंत नाही, मी तुम्हाला आल्याला सांगितलं, तुम्हाला वाईट वाटलं तरी चालेल, परंतु नक्कीच तुम्ही कामामध्ये चेंजेस करा. आम्ही प्रत्येक शेतकऱ्याला सांगतो, आपण चुकीचे व्हिडिओ कोणालाही देत नाही. जे आहे, जे रिअलिटी आपल्याला ते देणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याचाच फायदा होतो. प्रत्येक शेतकऱ्यांनी आलेले फवारणी जर वेळेवर घेतले तर अडचण येत नाही आणि आपल्याला नक्कीच तो प्लॉट पुढच्या वेळेमध्ये आपल्याला फ्रेश झाला पाहिजे, डायरेक्ट शंभर टक्के फ्रेश वाटलं पाहिजे.
कव्हरच झाला पाहिजे, महत्वाचं कव्हर झाला पाहिजे.
आपल्याला कोणीच म्हणायला नको की या प्लॉटमध्ये Doctor Agriwala आले आणि काम करावे. ओके,
ओके, धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आता कामकाज करताना नियोजनबद्ध. आता याच्यासाठीच्या दोन ते तीन फवारण्या आपल्यासाठी फार महत्वाच्या राहतील. पहिली फवारणी त्या ठिकाणी तुम्हाला आलेली सांगता येईल,
हो, फॉलिकोर, अँट्राकॉल आणि प्रोपाईट.
प्रोफाईट त्या ठिकाणी पाचशे ग्रॅम आलेलं आहे, एंट्राकॉल पाचशे ग्रॅम आणि फॉलिक्युअर तुम्हाला दोनशे लिटरला शंभर मिली, बरोबर?
शंभर. हो.
व्यवस्थित पद्धतीने चिंब पहिली फवारणी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची. त्याच्यानंतर दुसरी फवारणी, ढगाळ वातावरण आहे लक्षात घ्या, ढगाळ वातावरणामध्ये आपल्याला मुळापर्यंत औषध जाणं सुद्धा तितकंच गरजेचं राहील. त्याच्यामध्ये तुम्हाला दुसऱ्या फवारणीमध्ये रिडोमिल गोल्ड दोनशे लिटरसाठी पाचशे ग्रॅम. आता लक्षात घ्या, रिडोमिल गोल्ड आपल्याला घेत असताना आपल्याला त्याचा दांडा मजबूत झाला पाहिजे, याच्यासाठी तुम्हाला झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम हे सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये घ्यायचे. तिसरी गोष्ट, आपल्याला त्याच्यामध्ये चांगल्या क्वालिटीचा ट्रायकोडर्मा आपल्याला त्याच्यामध्ये घ्यायचं किंवा शक्य असेल तर आपण त्याची वेगळी फवारणी आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो. आता वेगळी फवारणी घेत असताना तुम्हाला त्या ठिकाणी ट्रायकोडर्मा दोनशे लिटरला पाचशे मिली आणि बॅसिलस चांगल्या क्वालिटीचं तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं. बॅसिलस सुद्धा तुम्ही दोनशे लिटरला पाचशे मिली घेऊन चिंब फवारणी आपल्याला त्या ठिकाणी करून घ्यायची. ही ह्या दोन फवारण्या जर घेतल्या तर आपल्याला नक्कीच ज्या ठिकाणी पाणी साचतं कुठेतरी तुम्हाला दिसत असेल की त्या ठिकाणी कुठेतरी रोपाची मर व्हायला सुरुवात झालेली असेल, परंतु ती त्या ठिकाणी होणार नाही. आपण ही काळजी घेणं गरजेचं. चिंब फवारणी आपल्याला दोन फवारण्या त्या ठिकाणी घ्यायच्या. या फवारण्या घेतल्या परत एक फवारणी आपण घेऊ शकतो. रोपाची तुम्ही जेवढी पावसामध्ये काळजी घ्याल तेवढं रोपाचा दांडा मजबूती त्या ठिकाणी चांगली राहील, हिरवेगारपणा त्या ठिकाणी चांगला राहील आणि रोप जर सक्षम असेल तर आपल्याला कांद्यामध्ये सुद्धा कांदा चांगला मजबूत होण्यासाठी अडचण त्या ठिकाणी येणार नाही. मग आपल्याला कांद्यासाठी परत एक तिसरी फवारणी आपल्याला त्या ठिकाणी मी तुम्हाला देतो. आता ती फवारणी देत असताना तुम्हाला मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम, त्याच्यामध्ये तुम्हाला सीविड सीविड त्या ठिकाणी घ्यायचे. मग त्याच्यामध्ये तुम्ही फिनिक्स कंपनीचं ग्रोसीड तुम्ही पाचशे मिली घेऊ शकता आणि त्याच्यासोबत बुरशीनाशक तुम्हाला रोको किंवा बायोस्टीन त्या ठिकाणी घ्यायचे. रोको घेत असाल तर अडीचशे ग्रॅम घ्या, बायोस्टीन घेत असाल तरी अडीचशे ग्रॅम घ्या आणि याची चिंब फवारणी आपल्याला घ्यायची, त्याच्या मुळापर्यंत हे औषध जाणं गरजेचं आहे.
प्रत्येक फवारणीमध्ये आपल्याला स्टिकर घेणं गरजेचं आहे. तुम्ही फक्त बॅक्टेरियांचा आपण ज्यावेळेस फवारणी घेतो ट्रायकोबॅसिलस, याच्यामध्ये तुम्हाला स्टिकरचा वापर करायचा नाही, बाकीच्या फवारण्यांमध्ये तुम्ही स्टिकरचा वापर करून घ्या, जेणेकरून आपल्या औषधाचा पुरेपूर फायदा आपल्याला रोपासाठी होईल. आता या फवारण्या जर व्यवस्थित घेतल्या तर नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी अडचण येईल. कांद्याची किती लागवड करता आपण?
दहा एकर.
आणि आपल्याला कांदे एक नंबर झाले पाहिजे, बरोबर.
हो.
तर लक्षात घ्या, आता कामकाज करताना प्रत्येक शेतकऱ्यांनी ही काळजी नक्की घ्या, जेणेकरून पुढे जाऊन कांद्यामध्ये आपल्याला अडचण त्या ठिकाणी येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो काय करा, अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी नक्की राहतात, परंतु कोणाच्या अडचणी असतील तर प्लॉट बुकिंग करून घेत चला. कॉल करण्यापेक्षा प्लॉट बुकिंग करा. तुम्हाला रोपासाठी आपण फ्री शेड्यूल प्रत्येक शेतकऱ्यासाठी देतोय, परंतु कांद्याचे प्लॉट नक्की बुकिंग करा, जेणेकरून कांद्यामध्ये सुद्धा आपल्याला चांगलं उत्पादन त्या ठिकाणी मिळवता येईल. कारण आर्लीच्या जे कांदे तुमचे लाल कांद्याचं जे तुम्ही लागवडी करतात याच्यामध्ये वातावरण खराब असतं, प्रत्येक वेळेस आपल्याकडे दव बादळाचं प्रमाण त्या ठिकाणी जास्त असतं आणि अशा वेळेस कांद्यामध्ये अडचणी त्या ठिकाणी येतात. त्यामुळे प्रत्येकाने अत्यल्प दरामध्ये आपल्याला त्या ठिकाणी बुकिंग होत आहे, तर तुम्ही बुकिंग करून घेत चला. त्यानंतर तुम्हाला बुकिंग क्रमांक परत एकदा सांगतो, प्रत्येक व्हिडिओमध्ये दिलेले असतात, अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करून आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला. त्यानंतर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सर्वप्रथम आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.